नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या स्वामी सहित सेवा या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, आता मार्गशीर्ष महिना आहे तो 2 डिसेंबरपासून चालू होणार आहे आणि दत्त जयंती ही 15 डिसेंबरला आहे. सो आपण दरवर्षीप्रमाणे दत्त जयंती विशेष अशी स्वामी सेवा किंवा दत्त सेवा ही करतच असतो. त्याचप्रमाणे ह्या वर्षीचा आज हा व्हिडिओ आहे. तर बघा, आजपासून म्हणजेच 25 डिसेंबरपासून तुम्ही दत्तजयंती विशेष किंवा दत्तजयंतीपर्यंत स्वामींची ही स्वामी सेवा कशी करू शकता, काय करू शकता, ज्यांचे जॉब आहेत त्यांना काही जमत नसेल तर त्यांनी काय सेवा करावी ते आज आपण बघणार आहोत. तर पहिली म्हणजे स्वामी सेवा ही कोणीही करू शकतो, भले मग ते मुलगी असेना, मुलगा असेना किंवा ताई, दादा, मावशी किंवा कोणी वृद्ध असेना, काहीही हरकत नाही, कोणाची कसलीच परमिशन घ्यायची गरज नाही आहे. आता बघा, आता तुम्ही जर आजपासून स्वामींची सेवा जर चालू करणार असेल तर 15 डिसेंबरपर्यंत तुम्ही 21 स्वामीचरित्र सारामृताचं पारायण तुम्ही करू शकता. बघा, मी नेहमीच म्हणते, ही पोथी म्हणजे लाईफलाईन आहे किंवा ते माझं ऑक्सिजन आहे असं म्हटलं तरीही चालेल. कुठलंही संकट असेल, भलं मग ते छोटं असेना मोठं असेना, कुठलंही संकट असेल आणि तुम्ही जर या ग्रंथाचं किंवा या पोथीचं जर मनोभावे आणि जर डेडिकेशननी तुम्ही जर पारायण केली ना, तर स्वामी तुम्हाला 101% नक्कीच मार्ग दाखवतात. तुम्हाला मार्ग हा नक्कीच मिळतो आणि स्वामी तुम्हाला नक्कीच संकटातून मुक्त करतात. पण त्याला पण एक अट आहे, तुमची कर्म जर चांगली असेल, तुमच्या कर्मावर पण हे अवलंबून असतं, हे लक्षात ठेवा. तुम्हाला जर हे जमत असेल तर तुम्ही 21 करू शकता आजपासून. जर तुम्हाला जमत नसेल, कुठं ट्रॅव्हल असेल किंवा अगदीच काही घाईगडबड असेल, लग्न असेल, एंगेजमेंट असेल, तर तुम्ही 11 दिवसांचं सुद्धा पारायण करू शकता, 7 दिवसांचं करू शकता, 3 दिवसांचं करू शकता किंवा 1 दिवसांचंही तुम्ही पारायण करू शकता. काहीही कंपल्सरी नाही की तुम्ही आजपासून 21 दिवसांचंच केलं पाहिजे. तुमचा जॉब, तुमची सगळी कामांची फ्लेक्सिबिलिटी बघा आणि मगच तुम्ही पारायणाला सुरुवात करा. घाई गडबडीत अजिबात पारायणाला सुरुवात करू नका. म्हणजे आपण म्हणतो ना की चला हिने केलं मग चला मी पण आजपासून करणार, अजिबात नाही. तुम्हाला जसं जमेल तसं, जसं झेपेल तसं तसं तुम्ही स्वामी सेवा करू शकता. मी सुद्धा 11 दिवसांचीच करणार आहे, कारण माझ्याकडे आता भरपूर पाहुणे आहेत आणि मध्ये ट्रॅव्हल पण आहे, त्यामुळे मी सुद्धा 11 दिवसांचीच स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करणार आहे. बघा, आता त्यासाठी तुम्हाला मेन म्हणजे ही पोथी किंवा तुमच्याकडे अक्कलकोटची जरी पोथी असेल तरी चालेल, पण ही पोथी म्हणजे स्वामी चरित्र सारामृताची ही पोथी तुम्हाला ह्या पारायणाकरता तुम्हाला पाहिजेल आहे. फक्त या पोथीत अध्याय थोडे छोटे आहे, सो पारायण लवकर होऊन जातं. आता स्वामींचा मूर्ती किंवा फोटो, भले मग तो छोटा असेना फोटो किंवा मोठा असेना, मूर्ती छोटी असेना अगदी किंवा मोठी असेना, पण एकतरी फोटो किंवा मूर्ती ह्याच्यापैकी काहीही तुमच्या देवघरात हे पाहिजे. आता मेन म्हणजे तुमचा जर आता मध्ये मासिक धर्म असेल तर तुम्ही आता सुरू करा, मध्ये स्किप करा, त्याच्यानंतर तुम्ही सुरू करून जरी दत्त जयंतीनंतर जरी तुमचं पारायण संपलं तरी तुम्हाला काहीही करायला हरकत नाही, तुम्ही तेव्हा उद्यापन करू शकता. आता बघा, सेपरेट मांडणी करण्याची गरज आहे का? तर बघा, तुमच्याकडे जर जागा असेल, तुम्हाला जर हौस असेल, तुम्ही करू शकता, तर सेपरेट मांडणी नक्की करा. जर जमत नसेल, जर जागा नसेल तर काहीही हरकत नाही, कंपल्शन काही नाही आहे. देवघरासमोर तुम्ही बसून हे पारायण तुम्ही करू शकता, तर काहीच हरकत नाही, मांडणी कंपल्सरी नाही आहे. आता पारायण करण्याच्या आधी किंवा त्या दिवशी तुम्हाला तुमच्याजवळ केंद्र, मठ किंवा स्वामींचा मठ असेल, मंदिर असेल, भगवान <clears throat> शंकरांचं मंदिर असेल किंवा दत्ताचं जर मंदिर असेल तरीसुद्धा तुम्ही जाऊन तिथं नारळ खडीसाखर तुम्ही ठेवू शकता. अगदीच काही नसेल तर तुम्ही घरी नारळ खडीसाखर ठेवा स्वामींच्या समोर आणि स्वामींना सांगून घ्या की तुम्ही ह्या या कारणासाठी पारायण करणार आहे किंवा सेवेसाठी पारायण करणार आहे, तर ते माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या. काही संकटं आली तरीसुद्धा तुमच्या पायाखाली घाला आणि माझं पारायण पूर्ण करून घ्या. तर असं तुम्हाला प्रार्थना करून घरी यायचं आहे. आता जेव्हा तुम्ही पारायणाला सुरुवात करणार असाल तेव्हा आपली नित्यपूजा आटपून घ्या. घरात दररोज गोमूत्र घाला, दररोज नवीन रांगोळी घाला, एक तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे, अगरबत्ती धूप घाला आणि वाचण्याच्या अगोदर आपल्याला संकल्प करायचा आहे. आता संकल्प हा कसा करायचा आहे ते सगळ्यांनाच माहिती आहे. उजव्या हातात पाणी, गंध, फूल, अक्षता, हळद कुंकू घ्यायचा आहे. आपलं पूर्ण नाव, गोत्र, कुठं राहता, तुम्ही किती पारायण करणार आहे, कशासाठी करणार आहे हे स्वामींना बोलून दाखवायचं आहे. आणि मगच तुम्हाला स्वामींना हे सांगून आपल्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्या असं म्हणून ते पाणी तुम्हाला तामणात सोडायचं आहे. असा संकल्प करून मगच तुम्ही सेवेला आणि पारायणाला सुरुवात करा, म्हणजे त्याचं पूर्ण फळ तुम्हाला हे मिळून जाईल. आता तुम्हाला जर जमलं तर तुम्ही एका बैठकीत पारायण करा. अगदीच काही अडचण असेल किंवा मूलबाळ छोटं असेल किंवा घरी अगदीच कोणी पेशंट असेल किंवा आजारी असेल तर तुम्ही मध्ये उठू शकता. आता दुसरं म्हणजे पोथी हातात घेऊन अजिबात वाचू नका. खाली काहीतरी चौरंग, पाट किंवा डब्यावरती तुम्ही काहीतरी घाला, अगदीच काही नसेल तुमच्याकडे तर, नाहीतर चौरंग, पाट, स्टडी टेबल छोटं असतं ते तुम्ही ठेवू शकता. आता दररोज वाचन झाल्यावर स्वामींची आरती सकाळ संध्याकाळ ही नक्की करा. स्वामींना दररोज पिवळी फुलं ही नक्की घाला. स्वामींना नैवेद्य म्हणून खडीसाखर, फ्रूट्स, ड्रायफ्रूट्स, दूध साखर किंवा तुम्ही जे जेवणासाठी कराल तुमच्यासाठी तो नैवेद्यसुद्धा तुम्ही स्वामींना दाखवू शकता. पारायण झालं की ॲज युजल मी तुम्हाला म्हटलं तसं आरती ही दोन्ही वेळ झालीच पाहिजे. आता जेवढं पारायण महत्त्वाचं आहे तेवढंच नियम आणि अटी महत्त्वाच्या आहेत. कारण जर तुम्ही पारायण केलं आणि त्याचे नियम जर पाळले नाहीत तर तुम्हाला 1% सुद्धा फळ मिळणार नाहीत. तर बघा, आता पहिला नियम म्हणजे मांसाहार म्हणजे नॉनव्हेज कडकडीत बंद म्हणजे बंद. घरात अगदीच कोणी ऐकत नसेल तर त्यांना म्हणावं तुम्ही बाहेर जाऊन खावा, पण तुम्ही मात्र जोपर्यंत तुमचं उद्यापन होत नाही तोपर्यंत अजिबात मांसाहार किंवा नॉनव्हेज खाऊ नका. दारू, सिगरेट, अंड हे काहीच तुम्हाला चालणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जे पारायण करतात त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन करावं का? आता बघा, कोणी जे संततीसाठी करणार आहेत किंवा संतान प्राप्तीसाठी करणार आहेत किंवा स्वामी सेवा ही अशी सेवा आहे की त्याला आपल्या दत्तांचं जसं कडकडीत नियम आहे तसं स्वामींचे नाही आहेत. तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन केलं नाही तरीही चालेल, काहीही हरकत नाही. ज्यांची इच्छा असेल ते करू शकतात, पण कंपल्शन अजिबात नाही आहे. तुम्ही केलं नाही तरीही चालेल, तुम्हाला असं काहीच होणार नाही की ह्याचं सेवेचं फळ कमी मिळणार, अजिबात नाही. तुम्हाला तेवढंच सेवेचं फळ हे नक्की मिळेल. तिसरी गोष्ट म्हणजे परान्न वर्ज्य. आपण गुरुचरित्रसुद्धा जेव्हा वाचतो तेव्हा आपण परान्न घेत नाही, कारण बाहेरचं जे जेवण आपण जेवतो असं म्हटलं जातं की त्याच्यामधून काही दोष आपल्याला लागतात आणि सेवेचं फळ आपल्याला तेवढं मिळत नाही. पण जे हॉस्टेलवर राहतात, जे PGमध्ये राहतात किंवा जे बाहेर राहतात नोकरीसाठी, तर त्यांनी स्वामी सेवा करू नये का? तर अजिबात नाही. त्याच्यासाठी आपल्याकडं एक सोल्युशन आहे, ते म्हणजे जेव्हा तुम्ही बाहेरचं खाल तेव्हा स्वतःचे पैसे देऊन ते तुम्ही पदार्थ खावा आणि खाण्याच्या पूर्वी 3 खेपा गायत्री मंत्र म्हणायचं आहे, स्वामींचं नामस्मरण करायचं आहे आणि मग तुम्ही ते परान्न तुम्ही ग्रहण करू शकता. अशाने तुम्हाला दोष लागणार नाही. पण शक्यतो जर तुम्ही घरी करणार असाल तर तुम्ही घरातलं जेवण हे प्रिफर करा. अगदीच काही जसं मी तुम्हाला म्हटलं, ह्या जर अटी आहेत, बाहेर राहताय, ट्रॅव्हल करणार आहात किंवा सॉरी बाहेर राहताय, PGमध्ये राहताय, हॉस्टेलवर राहताय, तर तुम्ही 3 खेपा गायत्री मंत्र म्हणून स्वामींचं स्मरण करून तुम्ही ते अन्न ग्रहण करू शकता. आता तुम्हाला अर्जंटली, आता तुम्ही 11 दिवसांचं करताय, मध्ये असं काही अडचण आली की तुम्हाला अर्जंटली एक दिवसासाठी गावाला जावं लागलं, तर काय करायचं, तर बघा तुम्ही सकाळी वाचून जावा, अगदीच नाही जमलं तर तुम्ही दुपारी आलात तर संध्याकाळी छान हातपाय धुवा किंवा आंघोळ करा आणि गोमूत्र शिंपडा आणि मग तुम्ही वाचन करू शकता. किंवा अगदीच तुम्हाला त्या दिवशी जर येता आलं नाही किंवा वाचता आलं नाही तर तो दिवस स्किप करा आणि तो दिवस मात्र काउंट करायचा नाही. दुसऱ्या दिवसापासून तुम्ही आपलं पारायण परत किंवा सेवेला परत सुरुवात करू शकता. आता सुतक किंवा सुवेर जर आलं मध्येच तर तुम्हाला ही सेवा परत नव्याने सुरू करावी लागेल. आता सिनियर सिटीजन्स जे आहे त्यांनी आपल्या गोळ्या, आपली हेल्थची काळजी, आपलं डाएट व्यवस्थित ठेवायचं. टेबल खुर्चीवरच बसून पारायण करायचं, खाली बसण्याचा हट्ट अजिबात करू नका. उगीच स्वतःच्या जीवाला त्रास करून अजिबात सेवा करू नका, ते स्वामींनासुद्धा आवडणार नाही. आता सेवा करताना तुमचं सातत्य ठेवा, मनोभावे सेवा करा, डेडिकेशननी वाचा, मन लावून वाचा. कोणाचाही फोन आला 15 मिनटं बोललं, फोन ठेवला, परत सेवा चालू केली, परत एक अर्ध्या तासाने कोणाचाही फोन आला 15 मिनटं बोलला, सेवा चालू ठेवली, असं अजिबात करू नका. तर मन लावून तेवढ्याच डेडिकेशननी तुम्ही तुमचं पारायण करा. आता बघा, जेव्हा तुम्ही पारायण करत असाल तेव्हा खूप संकटं येतात, अडथळे येतात, घरी कटकटी होतात, असं वाटतं की चला बस आता उद्यापासून पारायण सोडून द्यावं, जसं जमेल तसं करू. पण तसं करू नका. शांत मन ठेवा, आपले सातत्य ठेवा, आपली सेवा कंटिन्यू करून ती शेवटपर्यंत आपल्याला पोचवायची आहे. स्वामींना प्रार्थना करा आणि काहीही झालं, केवढंही संकट आलं तरी मात्र पारायण हे कंप्लीट करा आणि त्याचं उद्यापन मात्र हे नक्की करा. उद्यापनाचा सेपरेट व्हिडिओ येईल, पण पारायण करणं आणि ते शेवटपर्यंत नेऊन ते पूर्णत्वाला नेणं ही आपली जबाबदारी आहे. त्यामुळे ती व्यवस्थित पार पाडा, व्यवस्थित संकल्प करा आणि स्वामींची सेवा 21 21 11 7 3 1 दिवसांचं जरी पारायण केलं, ज्यांना अगदी जमत नाही तरी काही हरकत नाही. त्याचबरोबर तुम्हाला जर पारायण करणं शक्य नसेल, 11 माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र 11 माळी तुम्ही करू शकता किंवा दररोज तुम्ही 11 खेपा तारक मंत्र सुद्धा म्हणू शकता. तुम्हाला जसं जमेल तशी तुम्ही सेवा निवडा आणि त्याचप्रमाणे तुम्ही करा. सातत्य ठेवा म्हणजे झालं, बाकी काहीही नाही. तर आजपासून नक्की स्वामी सेवेला लागा, त्याचं फळ तुम्हाला 101% स्वामी देतील. आणि मनोभावे स्वामींची सेवा करा, कारण सेवा करणं हेच ह्या कलयुगात एक मोठी गोष्ट आहे. त्यामुळे स्वामींची सेवाही नक्की करा. तर काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.